मुद्दा भाजपाचा आहे, हा मुद्दा आमच्या अजेंडाचा आहे. या मुद्द्यावर आम्ही काम करतो आहे. हा मुद्दा भाजपच्या अजेंड्यातून बाहेर गेला नाही आहे आणि आम्ही या ठिकाणी वेगळ्या विदर्भाच्या बाजूनेच त्या ठिकाणी पहिल्यापासून काम करतो आणि देवेंद्र फडणवीसजी सुद्धा, माननीय मुख्यमंत्री सुद्धा कधीही वेगळ्या विदर्भाच्या बाजूनेच त्यांनी या ठिकाणी आतापर्यंत भूमिका ठेवलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टीची भूमिका ही वेगळ्या विदर्भाचीच आहे. त्यामुळं आत्ता घाबरलेले नेते आणि घाबरलेले पक्ष हे आता काहीतरी या जमिनीत, विदर्भाच्या जमिनीत काहीतरी आता उगवायला मिळेल म्हणून तो मुद्दा ते काढतात आहे.
नमस्कार, मी श्याम देशकर. आपण बघत आहे HIND BHARAT DIGITAL. आज महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशन दरम्यान भाजपचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतंच विधान केलेलं आहे की आम्ही Vidarbha वेगळ्या करण्याकरिता आमचे प्रयत्न सुरू आहे, असे देखील त्यांनी सांगितले. विजय वडेट्टीवार सुद्धा म्हणाले की आम्ही Vidarbha वेगळ्याची मागणी करणार आहे. पण मात्र आधी काँग्रेसची सरकार सुद्धा होती, त्यानंतर भाजपची सरकार आली, देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा म्हणजे दिंडी यात्रा काढण्यात आलेली होती. मात्र सरकार पलटतात पण वेगळा Vidarbha होत नाही. यावरती बोलण्याकरिता Vidarbha राज्य आंदोलन समितीचे युवा आघाडीचे जे प्रदेश अध्यक्ष आहे मासुरकर सर जे आहे आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या सगळ्या प्रश्नावरती काय उत्तर देतात. आपण नुकताच आता सोशल मीडियावरती टीव्हीच्या माध्यमातून बातम्या बघितल्या असणार. चंद्रशेखर बावनकुळे असो, विजय वडेट्टीवार असो, दोन्ही पक्षाच्या सरकार राहिलेले आहे. काय सांगणार आता?
दोघांनी आलटून पालटून विदर्भाच्या जनतेची फसवणूक केली आहे. 1997ला भुवनेश्वरला BJPने आपला अधिवेशनात ठराव घेतला आणि ठराव जो मांडला होता तो बनवारीलाल पुरोहित, जे आता राज्यपाल होऊन गेलेले ते, आणि काँग्रेसनी तर 7 त्यांच्या अधिवेशनात हा मुद्दा मांडलेला आहे आणि तो पास केलेला आहे. 1891ला त्यांनी सगळ्यात पहिले जो नागपूरला अधिवेशन झालं आणि आता काँग्रेस नगर इथे जे नाव पडलेलं त्याचमुळेच पडलं होतं आणि त्या तिथे घेतलं होतं. बनारसला 1899ला त्या अधिवेशनातही त्यांनी तो ठराव घेतला. मग 1901ला, 1905ला, 1920ला, 1927ला, 43ला आणि मग राज्य देश जेव्हा स्वतंत्र झाला तर स्वतंत्रतेनंतर सुद्धा त्यांनी आपल्या 48च्या याला धार कमिशन नेमून त्यावेळेसही त्यांनी त्याच्यावर मोहर लावली होती. मग त्यानंतर फजल अली आयोग 1953ला नेमण्यात आला आणि त्याच्यातही मोहर लागली की वायबल आहे म्हणून Vidarbha राज्य हा देशातील सर्वात जास्त वायबल राज्य आहे हे त्याच्यात सांगण्यात आलं. मग त्यांनी सुद्धा मग हे रिपोर्ट दिल्यावरही PV Sangma यांची यांची समिती बसली आणि त्यांनी सुद्धा 1987ला हे सगळं सांगितल्यावरही पुन्हा पुन्हा तेच तेच कारस्थान आला आणि BJP आणि काँग्रेसनी यांनी फक्त आपल्या सत्तेची चाबी म्हणून हा विदर्भाचा मुद्दा हाती घेतलेला आहे. विदर्भाचा शीन विकासाशीन यांना काही घेणे देणे नाही. विदर्भाच्या आजही इथे अधिवेशन भरून राहिलं, ते अधिवेशन 5 दिवसाचं भरते. 5 आणि 7 दिवसात तुम्ही काय प्रश्न घेणार आहे? 6 विधेयक पास करून राहिले, हे काय प्रश्न आहे? विदर्भाच्या शेतकरी आत्महत्या करत आहे, विदर्भाच्या युवक पलायन करून राहिला, इथं कोणताच मोठा प्रकल्प 11 वर्षात आला सुद्धा नाही. मग गडकरी साहेब म्हणतात का आम्ही मिहानमध्ये 1 लाख लोकांना रोजगार दिला आणि मी जेव्हा प्रश्न विचारतो का तुम्ही 1 लाख लोकांना रोजगार दिला तर तुम्ही 10,000 लोकांना दाखवून द्या रोजगार, तर ते रोजगार न दाखवता ते आम्हाला तडीपार करतात प्रश्न विचारल्याबद्दल. आणि सोबतच मीडियावाल्यांना ते सांगतात का आम्ही 58,000 लोकांना रोजगार दिलेला आहे, तुम्ही वाटलं तर ऑफिसमधून आमच्याकडून पत्रिका घेऊन जा, म्हणजे 58,000 लोकांच्या नावाची लिस्ट घेऊन जा. परंतु आजही कोणत्या पत्रकारालाही नाही मिळालं. मी सुद्धा 17 पत्र त्यांना ह्या रोजगारावर लिहून चुकला हो, पण तेही मिळालं नाही. आणि हे फक्त विदर्भाचं नाव हे BJP असो या काँग्रेस असो फक्त आपल्या फायद्यासाठी घेते आणि आपले मार्क कसे त्यांना आपल्या पुढाकारापुढे वाळवून घ्यायचं आहे त्याकरता हे सगळं चालू.